सरकारी अधिकाऱ्यांनी जमिनीच्या खोटे दस्तऐवज करून त्या ठिकाणी खोटे दस्तावेज करून त्यांनी अनेक जमिनी भूमाफियांनी चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी विकलेल्या आहेत. आणि या ठिकाणी मौजे वासगाव येथील रहिवासी असलेल्या 81 वर्षीय वेणूबाई बाबूराव पाटील या 81 वर्षाच्या महिला आहे, त्यांनी त्यांची 1 हेक्टर 1 गुंठा जागा या ठिकाणी तिथला जो माफिया जो आहे रोहित रत्नाकर राऊत याने या ठिकाणी बारकू महादेव भंडारी यांची जमीन नामसादृश्याचा फायदा घेऊन त्याने त्या ठिकाणी खोटे दस्तावेज बनवले आणि म्हणून या वेणूबाई पाटील या महिलेने जिल्हाधिकारी, त्याचप्रमाणे पालकमंत्री आणि त्या भागाचा आमदार म्हणून माझ्याकडे सुद्धा त्यांनी मरण इच्छा या ठिकाणी इच्छा मरणाची मागणी केलेली आहे. याच्यावरून आपण विचार करू शकतो की 81 वर्षासारखे जे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी त्यांना <clears throat> त्यांची जमीन गेल्यामुळे त्या ठिकाणी पूर्णपणे त्या बेघर झालेल्या आहेत, असहाय्य झालेल्या आहेत आणि त्यामुळे त्याने ती इच्छा मरणची मागणी केलेली आहे. या संदर्भामध्ये मी महसूल मंत्र्यांकडे त्या ठिकाणी मी मागणी केलेली आहे की या महिलेला त्या ठिकाणी त्याला न्याय दिला पाहिजे आणि <clears throat> महसूल मंत्र्यांनी सुद्धा त्या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे की या अशा प्रकारे वाढवण बंदर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी सोन्यापेक्षा जमिनीला जास्त किंमत आहे अशा जमिनीमध्ये हेराफेरी चुकीच्या पद्धतीने दस्तावेज केला असेल त्याची त्या ठिकाणी पूर्ण त्या ठिकाणी चौकशी करण्यात येईल अशा प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे.
गंभीर प्रकरण आहे. मोठ्या प्रमाणात जमिनी त्या सगळ्या पट्ट्यामध्ये आहेत आणि असं असताना शासनामार्फत जमिनी चालवलं जातं, वाढवण बंदर सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न आहे आणि असं जर होत असताना मोठ्या प्रमाणात जर स्थानिकांच्या जमिनी लाटल्या जात असतील तर हा गंभीर प्रकार आहे. मुख्यमंत्र्यांशी या सगळ्या संदर्भात चर्चा करणार आहात का आणि अशी किती जमिनी लाटल्या गेल्या त्या संदर्भात काय प्राथमिक माहिती आहे?
बघा, एक <clears throat> वाढवण बंदर हे एक भारताची आर्थिक व्यवस्था सुदृढ करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारचा तो प्रकल्प आहे. हे जरी खरं असलं पण तरी सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी मच्छीमार बांधवांच्या जमिनी आहे, आदिवासींच्या जमिनी आहे, त्याचप्रमाणे वाढवण समाजातील जो इस्रायलच्या धर्तीवरती त्या ठिकाणी कृषी म्हणजे शेती करतो आहे आणि म्हणून त्यांच्या जमिनी ज्या पद्धतीने या ठिकाणी भूमाफिया असेल त्या ठिकाणी सरकारी अधिकाऱ्यांशी संगनमत करून त्या ठिकाणी दस्तावेज खोटं करणं, याची जमीन त्याला एकाने घेतली, दुसऱ्याने घेतली आणि दुसऱ्याने घेतलेली जमीन तिसऱ्याला विकणं, अशा प्रकारचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रकार होत आहेत. आणि म्हणून हे प्रकार होऊ नये म्हणून या ठिकाणी महसूल मंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडे मी मागणी केलेली आहे की ज्या चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी जमिनीचे दस्तावेज होत आहेत त्या ठिकाणी त्याची त्या ठिकाणी चौकशी करण्यात यावी, अशा प्रकारे मी मागणी केली.